थ्रोबॉल असोसिएशन सोलापूर आणि श्री मल्लिकार्जुन हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आणि महाराष्ट्र थ्रोबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने 30वी सब ज्युनियर व 34वी सिनियर थ्रोबॉल राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेचे उद्घाटन शांती एज्युकेशन सोसायटीचे सचिव, सॉफ्टबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी महाराष्ट्र थ्रोबॉल संघटनेचे सचिव सुनील इंगोले, बेसबॉलचे जिल्हाध्यक्ष सीए तथा माजी नगरसेवक विनोद भोसले, जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, प्रशालेचे संचालक धरेप्पा हत्तुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. श्री मल्लिकार्जुन हायस्कूलचे प्राचार्य, सॉफ्ट फुटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वैजनाथ हत्तुरे यांच्या अध्यक्षतेखाली हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे क्रीडाधिकारी श्रीकांत घोलप, तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव, राज्याचे खजिनदार विनोद गेडाम, जळगाव जिल्ह्याचे सचिव अशोक निकम, लातूरचे अरुण खेंदाडे, रवींद्र गुडे, धाराशिवचे बालाजी पवार, ज्ञानेश काळे, नामदेव शिंदे, गणेश भोसले हे उपस्थित होते. स्पर्धेचे सूत्रसंचालन संतोष खेंडे, प्रास्ताविक गंगाराम घोडके यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक दिंडोरे यांनी मानले. या थ्रोबॉल स्पर्धेचे आयोजन व नियोजन थ्रोबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संतोष खेंडे, उपाध्यक्ष प्राध्यापक संतोष गवळी, गंगाराम घोडके, सचिव मारुती घोडके, संचालक राजाराम शितोळे, संचालक परमेश्वर चांदोडे, पर्यवेक्षक तांत्रिक समिती प्रमुख दत्तात्रय पाटील, धर्मराज कट्टीमनी, प्रशांत राणे, उमेश नेवाळे, सिद्धेश्वर घुगरे, नागप्पा मैंदर्गी, संतोष पाटील, विठ्ठल सरवदे, हर्ष लाहोटी हे करत आहेत. आजचे निकाल: सब ज्युनियर मुली, सोलापूर जिल्हा विरुद्ध सातारा 2-0 सेट. सिनियर पुरुष, सोलापूर विरुद्ध लातूर 2-0 सेट.